तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या पॉझिटिव्ह मेडिटेशन व्हिडिओमध्ये तर तुम्ही आजचा माझा हा व्हिडिओ अवश्य पहा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही like kara. हॅलो दोस्तो, मी दररोज ध्यान करत असतो. सकाळी पण करत असतो, संध्याकाळी पण करत असतो. मी माझ्या माइंडला फ्रेश ठेवण्यासाठी मी ध्यान करीत असतो. मी माझ्या माइंडला शांत करासाठी मेडिटेशन करत असतो. आपण पण दररोज मेडिटेशन करण्याची सवय बाळगावी. मेडिटेशन केल्याने आपल्याला खूप खूप सारे फायदे होतात. मला असं वाटते की तुम्हाला मेडिटेशनपासून होणारे फायदे सांगण्याची आवश्यकता नाही, कारण की आपण पहिलेपासून पाहत आलेलो आहे की मेडिटेशन हे आपल्यासाठी गरजेचे असते. पण आपला आळस महत्त्वाचा राहतो. आपल्याला वाटते काय करायचं आहे चला, मेडिटेशन करून कोणाचं भलं झालं, आपलं होणार आहे. मित्रांनो, असं नाही स्वतःचं, आपण बस आपलं पाहायचं, आपल्या शरीराचं पाहायचं. जर आपल्याला आपलं शरीर संतुलित, आपलं शरीर चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही रोज मेडिटेशन करण्याची, ध्यान करण्याची सवय बाळगावी असं मला वाटते. आणि बाकी तर तुम्हाला माहीत आहे, तुम्हीच हुशार आहात. तर चला आज आपण मेडिटेशन करण्यास सुरुवात करूया. तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्की पहा आणि कमेंटमध्ये चांगलं भाऊ असं लिहू शकता. खरंच मित्रांनो, मी खूप दिवस झाले आहे मेडिटेशनची प्रॅक्टिस करतो. आता मला जमते, पहिले नाही जमायचं. आता मी फार उत्कृष्टपणे मेडिटेशन करू शकतो, फार उत्कृष्टपणे ध्यान करू शकतो. पण मला पहिले असं ध्यान नाही यायचं, पण बघा आता मी कसं ध्यान करतो. तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला जर आवडत असेल, हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही like kara.
दीर्घ श्वास. सॉरी मित्रांनो, आमच्या इकडं आता पाऊस चालू झालेला आहे. पाऊस चालू झालेला आहे. मी माझं मेडिटेशन उद्या घेणार. चला, पाऊस यार. गाईज, जय भीम. तुम्ही माझ्या व्हिडिओला like kara. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल. नहीं यार, अंधेरा है. नहीं यार, अंधेरा है. आपण उद्याला भेटूया. Thank you.